आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरामध्ये जांभूळवाडी येथील महिलेवर बिबट्यानं जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना वडगाव लांडगा शिवारात घडली आहे. सोमवारी पहाटेच्या सुमारास बिबट्यानं एका मेंढीचा फडशा पाडत जांभूळवाडी येथील शारदा राहुल खेमनर या महिलेला गंभीर जखमी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. साकूरजवळील जांभूळवाडी येथील रहिवाशी असलेले मेंढपाळ रामदास सखाराम खेमनर हे आपल्या मुलासह मेंढ्या चरणीसाठी वडगाव लांडगा या ठिकाणी गेले आहेत. रविवारी रात्री मेंढ्या चरणीसाठी शेळकेमळा येथे आले असता तेथेच पाल करून मेंढपाळ कुटुंबीय झोपलं होतं. मात्र सोमवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास बिबट्यानं अचानक मेंढ्यांच्या वाड्यामध्ये प्रवेश केला. यावेळी बिबट्यानं थेट मेंढीचा फडशा पाडला. यावेळी मेंढपाळ रामदास खेमनर यांना अचानक जाग आली तेव्हा कुत्र्याच्या सहाय्यानं बिबट्याला पिटाळून लावलं. मात्र बिबट्यानं पुन्हा थेट मेंढपाळाच्या पालावरच झडप टाकून शारदा खेमनर या महिलेवर हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये त्या जखमी झाल्यात. त्यांना तातडीने उपचारासाठी घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती वन विभागाचे वनरक्षक पवळे यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली आहे. तसेच घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी वनरक्षक पवळे यांनी जखमी महिलेची देखील दवाखान्यात जाऊन भेट घेतली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.